Hello guys, welcome back to my channel. तुमचे माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण YouTubeवर तुम्ही दररोज व्हिडिओ टाकत असाल तर त्याचा काय फायदा होणार आहे आणि काय नुकसान होणार आहे या गोष्टीकडेच आज आपण वळणार आहोत. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज ह्या गोष्टीबद्दल डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तुम्ही जर YouTubeवर दररोज व्हिडिओ टाकत असाल तर मित्रांनो, त्याचा आपल्याला किती फायदा होणार आणि किती नुकसान होणार तर हे आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, YouTubeचा एक नियम आहे की 90 दिवसामध्ये तुम्ही आपले चॅनेल आपण ग्रो करू शकतो. 90 दिवसामध्ये आपण आपले चॅनेल ग्रो करू शकतो. परंतु मित्रांनो, हे सगळे करत असताना आपण YouTubeच्या नियमाचा उल्लंघन करता कामा नये. आपण 90 दिवस जर व्हिडिओ टाकले तर आपले चॅनेल ग्रो होऊ शकते, परंतु YouTubeच्या नियम लक्षात घेऊन आपण व्हिडिओ टाकले पाहिजे. नाहीतर तुम्ही अंदाधुंदीमध्ये कुठलाही व्हिडिओ बनवला, कुठलाही टाकला, असे जर व्हिडिओ टाकले तर आपले चॅनेल कधीच ग्रो होणार नाही. तर कशा प्रकारे आपण व्हिडिओ बनवले पाहिजे आणि कशा प्रकारे टाकले पाहिजे, डेली टाकले पाहिजे, हे डेली टाकल्याचा फायदा काय आणि नुकसान काय हेच आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप इम्पॉर्टंट होणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. हा व्हिडिओ जर मधात तुम्ही स्किप केलात तर या व्हिडिओचे फायदे काय आहेत आणि नुकसान काय हे तुम्हाला अजिबात कळणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे. तर मित्रांनो, पहिला मुद्दा आपण बघूया या ठिकाणी. तर सर्वात आपण काय करूया या ठिकाणी, YT स्टुडिओवर आपण जाऊया आणि YT स्टुडिओवर गेल्याच्या नंतर खाली कमेंट, कॉन्टेंट, डॅशबोर्ड आणि अनालिटिक्स अशा प्रकारे काही ऑप्शन आहे आणि या अनालिटिक्सवर आपण क्लिक करूया. अनालिटिक्सवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी वर तुम्हाला 28 दिवस, 90 दिवस, 365 दिवस अशा प्रकारे काही ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी गेल्याच्या नंतर आपल्याला इम्प्रेशन दिसणार, या ठिकाणी इम्प्रेशन दिसणार. आपल्या व्हिडिओवर जर जास्तीत जास्त इम्प्रेशन असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज जास्त येतात. तुम्ही म्हणाल इम्प्रेशन काय आहे, तर इम्प्रेशनमुळेच आपल्या व्हिडिओवर व्ह्यू येतात. YouTube स्वतः लोकांकडे आपला व्हिडिओ पाठवते आणि लोकांना सजेस्ट करते की तुम्ही हा व्हिडिओ बघा.
हा व्हिडिओ सुद्धा चांगला आहे. आणि जास्तीत जास्त जेव्हा इम्प्रेशन आपल्या चॅनलवर येते तेव्हा आपला व्हिडिओ हा व्हायरल होतो आणि आपल्याला व्ह्यूज येतात.
आपल्या चॅनलला.
तर आपल्या व्हिडिओवर भरपूर इम्प्रेशन आले तर आपले इम्प्रेशन काही व्ह्युअर्सकडे गेल्याच्या नंतर जेव्हा तो व्ह्युअर्स त्या व्हिडिओला क्लिक करतो तेव्हा आपले इम्प्रेशन सुद्धा वाढते, आणि आपले व्ह्यू सुद्धा काउंट केले जातात. परंतु त्या व्ह्युअर्सने आपल्या व्हिडिओवर क्लिक केले पाहिजे, तेव्हाच आपले इम्प्रेशन सुद्धा वाढते आणि आपला व्ह्यू सुद्धा काउंट केला जातो. आणि मित्रांनो, डेली व्हिडिओ टाकल्याने आपल्या चॅनलवर व्ह्यूज येतात. तर आपण सुरुवातीला बघूया याचा फायदा काय आहे. आपण जर डेली व्हिडिओ टाकला तर डेली व्हिडिओ टाकल्याचे काय फायदे आहेत, तर या ठिकाणी आपण बघूया. या ठिकाणी आपण या ठिकाणी पहिल्या दिवशी व्हिडिओ टाकला असा तर याला 50 व्ह्यू आले. पहिल्या दिवशी जर व्हिडिओ आपण टाकला तर त्याला 50 व्ह्यू आले. त्यानंतर दुसरा व्हिडिओ टाकला आपण, याला 100 व्ह्यू आले. त्यानंतर दुसरा व्हिडिओ आपण टाकला, याला 500 व्ह्यू आले. तर अशा प्रकारे आपला इम्प्रेशनचा जो ग्राफ आहे हळूहळू हळूहळू हा ग्राफ वाढत जातो. आणि हा अशा प्रकारे वाढत गेल्याच्या नंतर आणि मधातच जर आपण एखाद्या एक दिवस जर व्हिडिओ आपण अपलोड केला नाही तर मित्रांनो हा जो ग्राफ आहे या ठिकाणी हा असा डाऊन होताना दिसतो, म्हणजे हा व्हिडिओ आपला ग्रो होणार नाही. म्हणून आपण दररोज व्हिडिओ जर टाकले तर आपला व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो, आपले चॅनेल ग्रो होऊ शकते. तर अशा प्रकारे आपण दररोज जर व्हिडिओ टाकलो तर असा ग्राफ आपला हळूहळू वाढत जातो आणि एक दिवस जर आपण व्हिडिओ टाकला नाही तर हा आपला इम्प्रेशनचा ग्राफ जो आहे, ॲरो जो आहे, अशा प्रकारे खाली येताना दिसतो. तर मित्रांनो, त्यासाठी हा एक फायदा आहे की आपण दररोज व्हिडिओ टाकले पाहिजे, आपला व्हिडिओचे इम्प्रेशन हे हळूहळू वाढत जाते. तर त्यासाठी आपण दररोज व्हिडिओ टाकले पाहिजे. आता दुसरा मुद्दा या ठिकाणी बघूया, त्याचे नुकसान काय आहे. तर या ठिकाणी नुकसान आपण बघूया. या ठिकाणी व्हिडिओ टाकला, पहिल्या व्हिडिओला 100 व्ह्यू आले, दुसरा व्हिडिओ टाकला याला 500 व्ह्यू आले, तिसरा व्हिडिओ टाकला आपण याला 3000 व्ह्यू झाले, चौथा व्हिडिओ टाकला मित्रांनो या ठिकाणी 10K view झाले.
आपण पहिला मित्रांनो.
तर अशा प्रकारे आपण दररोज जर व्हिडिओ टाकले, पहिल्या दिवशी 100 व्ह्यू आले, दुसऱ्या दिवशी 500 आले, तिसऱ्या दिवशी 3000 आले आणि चौथ्या दिवशी आपण जर डेली व्हिडिओ टाकत असो तर आपण कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत हा व्हिडिओ अपलोड करणार म्हणजे करणार. तर मित्रांनो, हा आपला व्हिडिओ 10K म्हणजे हा व्हिडिओ आपला व्हायरल झालेला आहे आणि व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या दुसऱ्या दिवशी आपण कसा तरी एखादा व्हिडिओ बनवून टाकतो. पाचवा व्हिडिओ जेव्हा आपण टाकतो तर या ठिकाणी याला 1000 व्ह्यूज येतात.
परंतु हा 10K वाला जो व्हिडिओ आहे या ठिकाणी ग्रो होत नाही, हा व्हिडिओ नंतर थांबणार, हा व्हिडिओ थांबणार नाही, कारण हा व्हिडिओ नंतर ग्रो होणार. हा दुसरा त्याच्या खालचा चौथा व्हिडिओ जेव्हा आपण टाकतो तेव्हा हा हळूहळू ग्रो होणार, परंतु याची 10K वाल्याची ग्रोथ आहे ही हळूहळू थांबते. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो हे आपले नुकसान आहे. म्हणून व्हिडिओ बनवताना कमीत कमी थोडा वेळ घ्यावा, 1 किंवा 2 दिवसाच्या गॅप नंतर आपण व्हिडिओ जर बनवले तर मित्रांनो आपले नुकसान सुद्धा होणार नाही. नाहीतर दररोज डेली व्हिडिओ टाकण्याच्या गडबडीमध्ये एखादा व्हिडिओ आपण जर कसा तरी घाई गडबडीमध्ये बनवला, आपल्याकडे वेळ नसतो तरी सुद्धा आपल्याला डेली व्हिडिओ टाकायचा असतो आणि आपण घाई गडबडीमध्ये एखादा व्हिडिओ बनवला तर हा व्हिडिओ नंतर पुढे चालणार नाही, 1000 व्ह्यू येणार आणि तो पण नंतर व्हिडिओ थांबणार आणि ज्या व्हिडिओची ग्रोथ होणार आहे तो पण व्हिडिओ थांबणार. तर मित्रांनो न टाकल्यापेक्षा कमीत कमी व्हिडिओ अपलोड करताना 2 दिवसाचा 3 दिवसाचा गॅप घ्या टाकताना आणि जास्तीत जास्त चांगले व्हिडिओ बनवा, कॉन्टेंट चांगला बनवा, आपला स्वतःचा फेस कॅम द्या आणि चांगले कॉन्टेंट जर बनवले तर मित्रांनो तुमचा व्हिडिओ ग्रो होणार.
डेली व्हिडिओ अशा प्रकारे
तर या ठिकाणी डेलीच्या गडबडीमध्ये एखादा व्हिडिओ जर आपण खराब टाकला तर तो व्हिडिओ आपला चालणार नाही. म्हणजे त्याच्या अगोदरचा जो व्हिडिओ चाललेला आहे, जो त्याला व्ह्यू जास्त येत आहे, त्याची ग्रोथ सुद्धा थांबणार, हे आपल्यासाठी नुकसान आहे. म्हणून व्हिडिओ अपलोड करताना चांगला कॉन्टेंट टाका. डेली कॉन्टेंट टाकत असाल तर तुमचे व्हिडिओ चांगले पाहिजे. एखादा कॉन्टेंट जर तुम्ही कंटेंट जर खराब टाकला तर ज्या व्हिडिओची ग्रोथ होत चाललेली आहे तो व्हिडिओ सुद्धा थांबणार, हे आपले या ठिकाणी नुकसान आहे. तर दुसरी गोष्ट मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं या ठिकाणी जर 90 दिवसात आपले चॅनल जर ग्रो करायचे असेल तर YouTubeच्या पॉलिसी प्रमाणे तुम्ही चाला, तुमचा 90 दिवसात 90 91 दिवस सुद्धा निघणार नाही. तर तुम्हाला काय करावे लागेल, तर 90 दिवसात आपले जर चॅनल ग्रो करायचे असेल तर YT स्टुडिओवर जायचंय, अनालिटिक्सवर जायचंय आणि अनालिटिक्सवर या बाजूला ट्रेंड हे या ठिकाणी दिसते तुम्हाला. तर या ट्रेंडवर गेल्याच्या नंतर या भरपूर या ठिकाणी व्हिडिओ दिसतात आणि ट्रेंडवर गेल्याच्या नंतर त्या ट्रेंडमधले जे व्हिडिओ आहेत त्याचे कीवर्ड मी यूज करा आणि त्या कीवर्ड तुम्ही यूज केल्याच्या नंतर आपला व्हिडिओ सुद्धा ग्रो होणार. आणि त्याच्यानंतर पुन्हा खाली जर स्क्रोल तुम्ही केलं, या ठिकाणी स्क्रोल जर केलं तर त्या ठिकाणी रिसेंट व्हिडिओ हे एक ऑप्शन येणार आणि रिसेंट व्हिडिओमध्ये भरपूर असे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, यामधला कुठलाही एखादा चांगला टॉपिक वाचा, त्याप्रमाणे तुम्ही जर व्हिडिओ बनवले तर 90 दिवसात तुमचा चॅनेल ग्रो झाल्याशिवाय राहणार नाही. तर हे जे ट्रेंडवाले जो ऑप्शन आहे, ट्रेंडवाला जो ऑप्शन आहे यावरचे कीवर्ड यूज करा. त्यानंतर अनालिटिक्सवर जाऊन रिसेंट व्हिडिओवर जा. रिसेंट व्हिडिओवर गेल्याच्या नंतर भरपूर आपल्या समोर असे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तुम्हाला ह्या स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे आणि या व्हिडिओ सारखे तुम्ही अगोदर व्हिडिओ बघा आणि त्यासारखे जर व्हिडिओ, कारण हे ट्रेंडिंगवाले व्हिडिओ आहेत, हे सगळे व्हिडिओ हे ट्रेंडिंगवाले व्हिडिओ आहेत, हे यांचा चांगला ग्रोथ झालेला आहे, यांना मिलियन मध्ये व्ह्यू झालेले आहेत. तर अशा व्हिडिओ प्रमाणे जर आपणही व्हिडिओ बनवले तर मित्रांनो 90 दिवसात आपले चॅनेल ग्रो झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर या रिसेंट व्हिडिओ ट्रेंडिंग मध्ये जाऊन जर आपण व्हिडिओ जर बनवले तर मित्रांनो तुमचा व्हिडिओ रॉकेट ग्रो होणार. आणि अशा प्रकारे व्हिडिओ जर तुम्ही टाकत राहिले तर तुमचा फायदा जरूर होणार मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर थोडाही नॉलेजेबल वाटला असेल तर मित्रांनो चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच YouTube रिलेटेड व्हिडिओ मी हमेशा नेहमी घेऊन येत राहतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.